शासन निर्णय फेब्रुवारी 2000 अन्वये बोगस वैद्यकीय व्यावसायिकांवर आळा घालण्यासाठी तथा प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीमार्फत Chandrapur जिल्ह्यातील बोगस डॉक्टर शोध मोहीम कार्यवाहीचा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी आढावा घेतला आहे. जिल्ह्यातील शहरी किंवा ग्रामीण भागातील विनापरवानगीने चालवण्यात येणाऱ्या या नर्सिंग होमची माहिती घेऊन अशा नर्सिंग होमला शेवटची नोटीस द्यावी, तसेच त्यांचे नर्सिंग होम तात्काळ बंद करण्याची कार्यवाही करण्यात यावी. परवानगीनुसार सुरू असलेले नर्सिंग होम तथा दवाखाने परवानगीच्या अटी आणि शर्तीनुसार चालतात की नाही, शासनाच्या नियमांचे काटेकोर पालन करतात की नाही याची सुद्धा तपासणी करण्यात यावी. तसेच या विषयीबाबतची कोणतीही तक्रार असल्यास त्याची तात्काळ चौकशी पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी आरोग्य विभागास दिले. Chandrapur जिल्ह्यातील सदर समितीमार्फत आजपर्यंत 121 धाडी टाकण्यात आल्या असून त्यापैकी 33 प्रकरणांमध्ये FIR नोंदवण्यात आल्याची अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आविष्कार खंडारे यांनी माहिती दिली. सदर बैठकीमध्ये जिल्हा परिषदेचे आणि मनपा आरोग्य अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते.